मी चेन्नीथलाजींना काल सांगितलं का ज्यावेळेस अशोकराव चव्हाण तिकडे गेले, ऐका ऐका, हा अशोकराव चव्हाण ज्यावेळेस तिक-, तिकडे गेले त्यावेळेस त्यावेळेस ऐका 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 बोलतो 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 त्या, त्या, त्यावेळेस मी चेन्नीथलाजींना असं म्हटलं का ये अशोकराव चव्हाण गए लेकिन वापस आएंगे कांग्रेस में, तो वो बहुत खुश हो गया, ऐसे आएंगे. तो मैंने बोल दिया अभी नहीं अभी नहीं, आपकी सत्ता आने पर. ये हिस्ट्री है, हिस्ट्री, इतिहास है ये. और कांग्रेस में दिल्ली बहुत खुश हो जाती है उस टाइम पर, पर देखो वो आ गए, आ, स्वागत. दोन दोन हजार चार ला ज्यावेळेस ज्यावेळेस विखेंनी सांगितलं का यायचं, मी एक आपल्या एक दिल्ली के नेता के तरफ गया, मैं उनको बोल दिया कि देखो वो बहुत तकलीफ देते हैं, वो आपके साथ नहीं, आइडियोलॉजी के साथ नहीं है, तो देखो वो लेना ठीक नहीं है, किस लिए आप ले रहे हो, हम करेंगे काम, चुन के लाएंगे हमारा parliament member of parliament M P को. उन्होंने बोल दिया नहीं आपको लेना चाहिए, देश को आवश्यकता है आज एक एक खासदार की, एक एक एमपी की जरूरत है, पार्टी की भी परिस्थिती ठीक नहीं है, तो उनको लेना चाहिए. झालं, घेतलं, आम्ही प्रचाराला लागलो, काम केलं. माझा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणे त्यांना करायचं ठरलं, त्यांनी करायचं ठरवलं. अध्यक्ष वो बोलने वो बोलने लगे कि मेरा अध्यक्ष होना चाहिए डिस्ट्रिक्ट का भी, बड़े लीडर है. तो मैंने फिर दिल्ली गया मैं और बोला कि देखो वो अध्यक्ष मांग रहे, अभी मैं कांग्रेस के साथ हमेशा रहा हूँ, मैं बोलूँगा वो अध्यक्ष होना चाहिए, वो तो आपके लोग तो वो दूसरे को करने लगे. वो नेता फिर बोले कि नहीं आपको संभल के लेना चाहिए. आपल्याला आ? नाही तो ठराव आता नक्कीच नाही. आपल्याला तेच तेच सांगायचं आहे की आपण आपण आहोत, आपण तत्वज्ञान जपतो, आपण कठीण काळ काढतो, कठीण काळामध्ये संघर्ष आपण करतो. हे जाऊन सत्ता तिकडे घेतात, उडी मारून पुन्हा आपल्याकडे येतात, पुन्हा म्हणतात की पहा आम्ही किती तुमच्या त्यांच्याकडून तुमच्या आलोय, आता आम्हाला पाहिजे. हे हे चाललं नाही पाहिजे. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, बिलकुल नाही चाललं पाहिजे.
हा, हे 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 सगळे जे आहे ना, हे सगळेजण व्यावसायिक राजकारण करतायत. हे धंदेवाईक राजकारण शब्द म्हणा त्याला, धंदा म्हणा, व्यवसाय शब्द सुद्धा धंदेवाईक राजकारणाला स्थान दिलं नाही पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की जेवढे या या निमित्ताने जे भाषण करायचं तुम्हाला जायचं आणि भाषण करायचंय, त्यावेळेस एक भाषण तुम्ही केलं पाहिजे सगळ्यांनी की हे सगळे धंदेवाईक जे राजकारणी झाले, पैसा कमवायचा, उड्या मारायचा, सत्ता घ्यायचा इकडं तिकडं, आपलंच नाही आणखी जे झाले सगळे, हे जे धंदेवाईक राजकारण आहे, या धंदेवाईक राजकारणाचा बंदोबस्त महाराष्ट्रातल्या जनतेनं केला पाहिजे. हा संदेश सुद्धा आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे. ठराव जनतेनं करायचा आहे आता, नाही तर. आणि तुम्हाला सांगतो, जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे, प्रचंड असंतोष आहे. या सगळ्या जे चाललंय, खोके सरकार आलं, नंतर आपण पाहिलं की सिंचन घोटाळ्यावर मोदीजी मोदी बोलतायत, सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला म्हणे, बँकेचं तुम्ही बोलत नाही भोपाळला म्हटले. दुसऱ्या दिवशी तिकडे गेलो, सगळं साफ झालं. तेव्हा जनतेला मान्य नाही. जनता आपल्या बरोबर आहे, जनता आघाडी बरोबर राहणार आहे, परंतु जनतेकडे जाणं, सांगणं एवढं भांडवल आहे तुमच्याकडे, एवढं भांडवल आहे, त्याचा उपयोग आपण जर करू शकलो चांगल्या पद्धतीनं तर केंद्रामध्ये सुद्धा तेव्हा सगळे सर्वे जे येत आहेत, सग आताचा सुद्धा नवीन जो आज तकचा सर्वे आला त्याच्या पद्धतीनं अठ्ठावीस जागा आघाडीच्या आल्या, बारा काँग्रेसच्या आल्या. सर्वे हा आहे. आणि तुम्हाला सांगतो, आपण जर खरंच चांगलं चांगल्या पद्धतीने काम केलं तर अठ्ठावीस वरून अडोतीस काय ते पुढे जाईल, कमी राहणार नाही. तुम्ही खरं सांगतो तुम्हाला. तेव्हा जनता कधी बदल करते कळत नसते, लक्षात ठेवा. ऐंशीला तुम्ही पाहिलं असेल की काय होणार वाटत, इंदिराजी कुठे आहे? बेलचीला गेल्या इंदिराजी आणि एक मेसेज गेला आणि प्रचंड मताधिक्यानं आपल्या जागा आल्या, तिथे पूर्णपणे सत्ता पुन्हा आली. हा हा संदेश आपल्याकरता. राहुलजींचं हे चालणं कधी वाया जाणार नाही, तुम्हाला सांगतो. ही जी पदयात्रा आहे त्यांचे कष्ट वाया जाणार नाही. हे त्यांचं चालणं आणि काम करणं याचा उद्देश इतका चांगला आहे की काही झालं तरी याच्यातून पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होत असते, लक्षात ठेवा. मी एका ज्यावेळेस भारत जोडोची यात्रा होती आणि त्या तयारी समन्वयक होतो मी, आणि काही संपादकांना भेटलो, एका हिंदी संपादकाचा कडे भेटलो, एक आर्मी मॅन होता, थोडा उशिरा आला, पण भेटल्यानंतर मी म्हटलं की हमें मदद कीजिए, आप जरा पब्लिक ज़्यादा ज़्यादा पब्लिसिटी दीजिए. ते म्हणे, ये देखो, राहुल जी का उद्देश्य अच्छा है. मतलब अच्छा है, देश के लिए उद्देश्य, बाकी कुछ नहीं. वो प्यार के बारे में बोलते हैं. ठीक है, आपका उद्देश्य अच्छा है तो आपके ये मेहनत से पॉजिटिव एनर्जी क्रिएट होगी और वो देश में काम करेगी. म्हणजे देशामध्ये ही पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आपण पॉझिटिव्ह आहे, नकारात्मक नाहीये. जे बोलतो आपण ते द्वेषाचं बोलत नाही, प्रेमाचं बोलतोय. ती देशाला गरज आज आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, एक दिवस पुन्हा एकदा आपला येणार आहे. फक्त मेहनतीची गरज आहे, हे लक्षात ठेवा. एवढं मोठं भांडवल आपल्याला सगळ्यांना वापरायचंय आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये याकरता आपण सगळ्यांनी काम करा. ही लोकसभेचीच निवडणूक आहे असं समजू नका. लोकसभेनंतर विधानसभेची आहे. कारण लोकसभेला संधी नाही, विधानसभेला संधी होऊ शकतं ते, परंतु त्यावेळेस लोकसभा जिंकू, विधानसभा जिंकू, त्यानंतर येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र बांधण्याची ताकद त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. या निवडणुका जिंकत गेलो आणि चांगलं वातावरण झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांना मोठी संधी आपल्याला मिळणार आहे. हे पहिला अभिमान बाळगा का एका मोठ्या ऐतिहासिक अशा संघटनेचे आपण सदस्य आहोत आणि त्या देशात तिचं तत्वज्ञान हे देशाचं हिताचं तत्वज्ञान आहे, शाश्वत तत्वज्ञान आहे आणि ते आम्हाला जपायचं आहे. आम्ही ऐतिहासिक काम करतोय, आम्हाला किती त्रास होतोय याचा विचार आम्ही करीत नाही. हे ऐतिहासिक काम करतोय ते आम्हाला करायचंय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय पक्षाला, जनता पक्षाला पराभूत करायचंय, मोदींना हटवायचंय. हा निर्णय आजच्या निमित्ताने करा, एवढंच या निमित्तानं सांगतो, शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.